नमस्कार, आत्ता उन्हाळी सीझन लागलेला आहे. तर आज आपला विषय असा आहे, घर बसल्या ज्वारीचे पापड करायचे. ह्या पापडांना खूप मागणी आहे. फक्त आपण घरात असतो म्हणून आपल्याला काही कळत नाही. आपण जर एखादा बिझनेस स्टार्ट केला किंवा आजूबाजूच्या लोकांना कळवलं, पॉम्पलेट छापले आपल्या बिझनेसच्या, अगदी पाटी जरी लावली, मोबाईल जरी लावला, या ठिकाणी आपल्याला बिबड्या करून भेटतील किंवा ज्वारीचे पापड करून भेटतील, तरीसुद्धा तुम्हाला ऑर्डर येण्यास सुरुवात होईल व तुमच्या ह्या पापडांचा उद्योग भरारीने चालू लागेल. तर अशा प्रकारे आपलं पॉम्पलेट छापून आणि आपला बिबड्यांच्या किंवा ज्वारीच्या पापडांचा प्रचार आणि प्रसार करायचा आणि उन्हाळ्यामध्ये आपण पापड करून ते नगावर किंवा किलोवर तुम्हाला खर्च किती आला, तुम्ही मेहनत किती केली, याप्रमाणे तुम्ही हिशोब काढून किंवा तुमच्या एरिया वाईज काय भाव आहे तसं तुम्ही भाव काढून तुम्हाला नफा तोटा टोटल करून तुम्ही किंमत ठरवायची. आणि या ठिकाणी अशा प्रकारे आपण हे पापड करून एक वर्षभर आपण साठवून ठेवतो आणि विकूसुद्धा शकतो. फक्त प्रोसेस अशी आहे, आपल्याला दूर कुठे पाठवायचे असेल तर आपल्याला पॅकिंग वगैरेची काळजी घ्यावी लागेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व ही माहिती कशी वाटली, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करत चला, जेणेकरून ज्या महिला पापड करत असतील किंवा उद्योग करायची इच्छा असेल त्यांना हा व्हिडिओ भेटेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजून. आणि अजून आपण पुन्हा भेटूया एका सुंदर अशा बिझनेस आयडियासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार. भरारीने हा तुमचा बिझनेस चालो अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. भरपूर मागणी आहे या पापडांना. कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. बिबड्यांना किती खर्च लागतो व किती तुम्हाला फायदा होतो हे असं सर्व डिटेल काढून तुम्ही अशा प्रकारे हा पापडांचा बिझनेस घर बसल्या सुरुवात करू शकता. काळजी करू नका. कुठलेही तुमच्या मनात शंका कुशंका असेल कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. चला तर मग पुन्हा भेटूया एका सुंदर अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.